हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दि.०४ जुन २०२५, शालिवान शके 1947 संवत्सर विश्वावसु अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास ज्येष्ठ पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. रात्री 11:55 नंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. उद्या पहाटे 3:36 नंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. सकाळी 8:29 नंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 10:52 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:55 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:02 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:12 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो रात्रेय. प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्रनामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे वज्रयोगे बालवकरणयुक्तायं नवमी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न वेकडा पमोपात दुरितक्षय द्वारासी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:02, क्षमा करा, 8:29 पर्यंत आहे.
या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 8, 12, 15, 16, 19 आणि 20. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 10, 12 आणि 15. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 16 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 8, 15 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 8, 12, 19 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5 आणि 6. यानंतर माघ मासाशिवाय मुहूर्त नसेल मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4, 6 आणि 8. यानंतर मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त आपल्याला मिळणार नाही. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5 आणि 6. यानंतर आपल्याला श्रावण मासाशिवाय मुहूर्त मिळणार नाही. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मात्र या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5, 6 आणि 8. यामध्ये आपण सर्व देवांसाठी प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. मित्रांनो, अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे आहे. असा अभिषेक आपण जर घेतला नाही तर या प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आवश्यकता असेल तरच आपण प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करावी आपल्या देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपण आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मध्ये मित्रांनो महेश नवमी आहे. यासाठी आपण जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत अभिषेकयुक्त पूजा आपल्याला करायची आहे. स्वतः करा किंवा पंडिताच्या माध्यमातून करा मित्रांनो. मित्रांनो, नवमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले माता व पिता या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आहे तेच कर्मकांड आपण करू शकता, होम यज्ञ आणि नव्याने काही होम यज्ञयागाची, मग ते छोटे असो वा मोठे असो, सुरुवात करता येणार नाही, कारण अग्नी पृथ्वीवर हजर नाही म्हणून. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण या 1.5 तासाच्या काळामध्ये महत्त्वाची कामे करणे शक्यतो टाळा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्यात अपयश येणार नाही आणि आपले काम इतर वेळेत केल्यामुळे ते तडीस जाईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर ग्रहामध्ये वक्री व अस्तंगत असलेले ग्रह, यामध्ये 19 मे पासून ते 6 जून पर्यंत बुध ग्रह हा अस्तंगत आहे. 7 जूनला त्याचा उदय होईल मित्रांनो. तेव्हा असा अस्तंगत ग्रह आपल्याला काय फळ देईल ते आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपण जवळच्या ज्योतिषाकडून जाणून घेऊ शकता मित्रांनो. नवीन बाळाच्या याच्यात तर या अस्तंगत बुधाचा बुद्धीवर परिणाम होणार हे नक्की मित्रांनो, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम. शिवशंभो महादेव.